हाय हॅलो सर्वांना. चला तर आज आपण दिवाळीच्या फराळामध्ये सर्वांच्याच आवडीचा असा पदार्थ बनवणार आहोत, तो म्हणजे भाजणीची चकली. फराळामध्ये जर चकली नसेल तर तो फराळ अपूर्ण वाटतो आणि चकली ही सर्वांचीच आवडती आहे. म्हणून चला तर आज आपण अशी खुसखुशीत, खमंग आणि कुरकुरीत छान भाजणीची चकली कशी बनवायची ते बघणार आहोत. या प्रकारचे प्रमाण घेऊन सन तुम्ही भाजणीची चकली बनवून बघा, अजिबात तेलकट वगैरे होणार नाही. खूप छान कुरकुरीत अशा आपल्या चकल्या तयार होणार आहेत. एक किलो भाजणीसाठी मी रेशनिंगचा अर्धा किलो तांदूळ छान धुवून सन वाळवून सन घेतलेला आहे. त्यानंतर त्यात हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, ती दोनशे ग्रॅम घेतलेली आहे व मूग डाळ शंभर ग्रॅम, उडीद डाळ पन्नास ग्रॅम, पोहे शंभर ग्रॅम, साबुदाणा शंभर ग्रॅम, धने वीस ग्रॅम व जिरे दहा ग्रॅम असे सर्व साहित्य मोजून घेतलेले आहे. आता आपल्याला सर्व साहित्य भाजून घ्यायचे आहे. त्याकरता मी जाड बुडाची कढई घेतलेली आहे. त्यात अगोदर तांदूळ सेपरेट भाजून घेतलेले आहे व त्यानंतर तांदूळ काढून घेतलेले आहे भाजून सन व मुगाची डाळ, उडदाची डाळ आणि साबुदाणा ह्या सर्व गोष्टी एकाच वेळेस मी कढईमध्ये छान मंद आचेवर भाजून घेतलेले आहे. खरपूस सुगंध येईपर्यंत व थोडा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला डाळी भाजून घ्यायच्या आहे. भाजून झाल्यावर आपण ह्या सर्व डाळी एका ताटामध्ये कॉटनचं कापड अंथरून त्यावर टाकायचे आहे. जर डायरेक्ट ताटाला ताटात टाकल्या तर ते ताटाला चिपकतात डाळी वगैरे, म्हणून कॉटनचं कापड घ्यायचं आहे. त्यानंतर धने व जिरे हे पण छान मी भाजून घेतलेले आहे. पोहे पण आपल्याला दोन मिनटं छान असे गरम करून भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर हरभऱ्याची डाळ म्हणजेच चण्याची डाळ ही सेपरेट भाजायची आहे, कारण ती जरा ओलसर असते. तिला सेपरेट छान मंद आचेवर खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे व हे सर्व साहित्य कापडावर टाकून थंड करून घ्यायचे आहे. एक सात आठ तास आपल्याला हे पूर्ण थंड करून सण गिरणीमधून मधून त्याचे पीठ दळून आणायचे आहे. एक किलो भाजणीचे पीठ आपले तयार झालेले आहे. त्यातील मी अर्धे पीठ म्हणजेच अर्धा किलोच्या चकल्या बनवणार आहेत. अर्धा किलो भाजणीचे पीठ म्हणजेच चार वाट्या पीठ आहे हे. चला तर आपण एका ताटामध्ये हे पीठ काढून घेऊया व अर्धा किलो पिठासाठी म्हणजेच पन्नास ग्रॅम आपल्याला तेल लागणार आहे, चार चमचे तीळ लागणार आहे, अर्धा चमचा ओवा लागणार आहे व तीन चमचे तिखट व दोन चमचे मीठ लागणार आहे. हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर पाऊण वाटी कडकडीत तेलाचे मोहन आपल्याला द्यायचे आहे. गरम करून ते छान सर्व पिठाला चोळून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्या चकल्या सर्व बाजूने व्यवस्थित होतील व त्याचा कलर पण खूप छान येईल.
त्यानंतर एका पातेल्यात मी गरम पाणी करून घेतलेले आहे चकल्यांचे पीठ भिजवण्यासाठी. आपल्याला पाणी फक्त गरम करायचे आहे, उकळण्याची गरज नाही. मग गरम गरम पाणी पिठामध्ये टाकून चमच्याने व्यवस्थित मिक्स करून आपल्याला पीठ भिजवून घ्यायचे आहे. पीठ गरम गरम असताना हाताला चटके लागतात, त्यामुळे थोडी काळजी घेऊन सण थोडं थंड झाल्यावर आपल्याला हे पीठ छान असे स्मूथ मळून घ्यायचे आहे. पीठ छान स्मूथ मळल्यावर त्याचा आपण एक गोळा तयार करून घेणार आहोत व चकल्यांच्या साच्याला थोडे तेल लावून सण तो गोळा त्यात टाकणार आहोत व आपल्या चकल्या बनवून घेणार आहोत आपण. साच्यामध्ये पीठ भरताना छान दाबून भरायचे, नाहीतर आपल्या चकल्या तुटतील मध्ये मध्ये व पोकळ येतील त्या, नाहीतर छान असं पीठ व्यवस्थित दाबून भरल्यावर आपण छान अशा एकसारख्या चकल्या पाडून घेऊया. पीठ जास्त पातळ भिजवायचे नाही, नाहीतर आपल्या चकल्या कडक होतील व जास्त घट्ट पण नाही भिजवायचे, नाहीतर चकल्या तुटतात त्यामध्ये मध्ये. छान मी या प्रकारे सर्व चकल्या बनवून घेतलेल्या आहे. त्यानंतर पॅनमध्ये तेल गरम झाल्यावर आपल्याला सर्व चकल्या तळून घ्यायच्या आहे. तेलाचे त टेम्परेचर जास्त ठेवायचे नाही, मंद आचेवर गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला चकल्या तळून घ्यायच्या आहे. तेलातील हा फेज जेव्हा कमी होतो तेव्हा आपण समजून घ्यायचे की आपल्या चकल्या तळून होत आले आहे. तळताना अजिबात घाई करायची नाही, मंद आचेवर हळूहळू चकल्या व्यवस्थित तळून घ्यायच्या. जर मोठा गॅस केला तर चकल्या आतून कच्च्या राहतात व वरतून जरा डार्क कलर येतो, त्याकरता चकल्या नेहमी कमी गॅसवर तळायच्या. या प्रकारे मी सर्व तक चकल्या छान मंद आचेवर तळून घेतलेले आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर आपल्या अशा चकल्या तयार झालेल्या आहे आहेत. चकल्यांचा कलर पण अप्रतिम असा आले आहे आणि टेस्ट घेणार तर आहा, एक नंबर आले झालेली आहे. तुम्ही या प्रकारे या प्रमाणात भाजणी करून सण त्याच्या चकल्या नक्की करून बघा, अजिबात तेलकट वगैरे होत नाही आहे आणि मऊसुद्धा पडणार नाही. खूप कडक राहतात ह्या चकल्या आठ दिवस. चकल्या करताना काही गोष्टींचे पालन केल्यावर त्या अजिबात बिघडत नाहीत, तेलकट होत नाही किंवा वाकस होत नाही. अशा बऱ्याच गोष्टी असतात की त्या चकल्या बिघडतात, त्याकरता व्यवस्थित योग्य प्रमाण घेऊन सर आपण चकल्या बनवल्या तर नक्कीच बरोबर छान होतात. चकल्यांमध्ये तेलाचे मोहनही योग्य प्रमाणात दिले पाहिजे, नाहीतर जास्त झाल्यावर तेलकट होतं आपल्या चकल्या.
तुम्ही बघू शकता मी चकली फोडून दाखवली आहे. आतूनही अतिशय पोकळ अशी आपली चकली तयार झालेली आहे. खरपूस खमंग अशी सुंदर आपली चकली तयार झालेली आहे. हे पहा, तोडून पण दाखवते मी तुम्हाला. अतिशय कुरकुरीत अशी आपली ही चकली तयार झालेली आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. हेच प्रमाण योग्य आहे. हे प्रमाणात तुम्ही ही चकली बनवून बघा. खूप छान खरपूस अशा आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत. तसेच माझी रेसिपी आवडल्यास माझ्या रेसिपीला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.